रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात व पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते वाशिम येथे पोहरादेवी येथे नियोजित कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमानिमित्त PM kissan Yojana म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील देशातील शेतकरी बांधवांना दिली जा दिली जाणारी PM kissan Yojana, त्या योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण करण्यात आले. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये देणारी योजना, या योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिम येथे एक नियोजित कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त देशातील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेच्या हप्त्याचं वितरण केलं आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्या योजनेच्या पाचव्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलं आहे. तर शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते एकत्र का आले, तर त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही क्षणी आता आचारसंहिता लागू शकतात. त्या आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकारच्या माध्यमातून हे दोन्ही हप्ते एकत्र देण्यात आले आहेत. आम्ही मागच्या काही दिवसापासून सांगत होतो की पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता व नमोचा पाचवा हप्ता एकत्र येणार आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आता दुपारी एक वाजता देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभ हस्ते पीएम किसान योजनेच्या अठराव्या व नमोच्या पाचव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. पीएम किसान योजनेचा लाभ देशातील नऊ पॉईंट तीन कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झालेला आहे व राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा लाभ त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झाला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं व नमोच्या पाचव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हणजे मागच्या काही दिवसापासून आम्ही सांगत होतो की पीएम किसानचा अठरावा नमोचा पाचवा हप्ता एकत्र येणार आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकार मोठा निर्णय घेणार आहे आणि शेतकरी बांधवांना हे दोन्ही हप्ते एकत्र देणार आहेत. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दुपारी एक वाजतापासून पीएम किसान योजनेचा अठरावा नमोचा पाचवा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. चार हजार रुपये महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांना, हे होतं पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भात.
एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे या दोन्ही हप्त्याचं वितरण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांना आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. नमोचा अठरा नमोचा पाचवा व पी एम पी पी एम किसानचा अठरावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.